हाय, हॅलो, नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, मी अश्विनी Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आजचा थंबनेल बघून तुम्हाला कळलं असेल की आजचा आपला हा व्हिडिओ कशाबद्दल आहे. तर आज आहे ना संध्याकाळच्या जेवणामध्ये मी काय बनवणार आहे, आज आमच्याकडे संध्याकाळी जेवणात काय काय आहे, तर त्याची रेसिपी वगैरे सगळं शेअर करणार आहे. तर आज मी ना शेवग्याची भाजी आणि शेवयांची खीर, त्याचबरोबर भात आणि पोळी, तर असा माझा आजचा मेन्यू आहे. तर म्हटलं चला तुमच्यावर थोडंसं शेअर करूया आणि भरपूर साऱ्या गप्पा मारूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा मी काय करते, नेहमी स्वयंपाक करताना आपलं पीठ मळून ठेवायचं, म्हणजे मग कसं सगळं बाकीचं होईपर्यंत पीठ छान मुरतं आणि पोळ्यासुद्धा मऊसूत येतात. मग त्यानंतर मी खिरीसाठी आपलं जे काही दूध होतं ना ते छान उकळायला ठेवून दिलं, म्हणजे ते थोडंसं अटत अटत आलं की त्याला एक छान थिकनेसपणा आणि भारी पण लागतं. आणि त्यानंतर चला मसाल्याची सुद्धा तयारी करायला घेतली. मसाल्यासाठी छान कांदा, खोबरं आणि आलं. तर कोथिंबीर काही भरपूर मी टाकणार नाही, कारण काय होतं मी नेहमी भरपूर अशी कोथिंबीर टाकली जाते आणि मग जी काळी भाजी असते तर तिला छान ग्रीनरी कलर येतो आणि मग ती ग्रीन भाजी होऊन जाते. मग आज आहे ना वरतूनच थोडीशी टाकणार आहे कट करून. तर हा आहे माझा लोखंडी तवा. नैताची जेव्हा जत्रा होती तर दोन वर्षापूर्वी आधी घेतलेला आहे तो. तर तेव्हा मी हा तवा घेतलेला होता. जो काही मसाला वगैरे काढायचा असतो, त्यानंतर बाजरीची भाकरी वगैरे बनवायची असते ना, तर मी ह्या तव्यावरच करते. शक्यतो मग जर पोळी करते आणि नंतर जर लगेच मला बाजरीची सॉरी बाजरीची भाकर टाकायची असली तर मग आहे त्याच तव्यावर करते, नाहीतर मग ह्या लोखंडी तव्यावर. थोडंफार आपल्या शरीरात लोहसुद्धा गेलं पाहिजे, तर त्यासाठी मी थोडाफार लोखंडी तवा पण यूज करते, पण मसाला मात्र ह्याच तव्यावर काढते. त्यानंतर जे काही तळण वगैरे असतं ना, तर लोखंडी कढ्यासुद्धा भेटतात आणि नैताच्या जत्रामध्ये लोखंडी जी काही भांडी असतात ना, मोठमोठ्या कड्या, तवे, बरोबर दगडी वस्तू, लाकडी वस्तू, तर जी काही भांडी वगैरे असतात ना भरपूर भेटतात आणि वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये. तर असो, त्यानंतर माझी जी काही वेलची होती ना तर ती संपून गेली होती, कारण कोणताही स्वीट पदार्थ बनवायला घेतला तर मी त्यामध्ये साखर आणि थोडंसं त्यामध्ये एक दोन वेलचीही टाकत असते, कारण छान फ्लेवर येतो आणि मस्त टेस्ट लागते त्यासाठी. तर ती संपली होती. खाली जेव्हा चक्कर झाला तेव्हा दोन तीन पुड्या घेऊन आली. आणि सुट्टे पैसे जेव्हा राहतात की दहा वीस रुपये जेव्हा उरतात आणि तर तेव्हा मी नेहमी अशी छान वेलचीच्या छोट्या छोट्या पुड्या ह्या घेऊन येत असते आणि माझी जी काही छोटीशी बरणी आहे ना ती भरून ठेवत असते. मग ते पण त्या बरणीमध्ये ठेवून घेतलं. आणि आज आहे शेवयांची खीर, तर त्यासाठी तर वेलची टाकावीच लागेल आणि थोडंसं जायफळसुद्धा मी किसून टाकत असते वरतून. तीन शेगडीचा गॅस असल्यामुळे ना किती स्वयंपाक असला ना तरी असं एक बर्डन किंवा लोड येत नाही बरं का अजिबात. कारण एका बाजूला एक पदार्थ, दुसऱ्या बाजूला दुसरा आणि तिसरीकडे तिसरा, असे तिन्ही गोष्टी, तिन्ही पदार्थ हे बनत असतात. आता एका बाजूला माझा छान खीर ही बनणार आहे, दुसऱ्या बाजूला भाजी बनेल, तिसऱ्या बाजूला माझ्या पोळ्या होतील आणि हे सगळं झालं की गरमागरम मी भात लावेल. तर असं एकदम छान. आणि मला माझी शेगडी इतकी आवडते ना, इतका गॅस आवडतो मला, कारण माझं काम खूप सोपं होतं. आणि संध्याकाळचा जो काही स्वयंपाक असतो ना, तर तो मी आठ, साडेआठ अ, कधीतरी फक्त सात नंतर लागते. सा सात तर कधीच नाही, साडेसात नंतरच लागते. तरी माझा स्वयंपाक हा छान अर्धा पाऊण तासामध्ये बनतो. जेव्हा दो अ, फक्त भाजी-पोळी बनवायची असते ना, अर्धाच तास भरपूर होऊन जातो. आणि अ, त्यानंतर जर एखादा आयटम आता स्वीट आहे, अ, तर आज मी खीर बनवली, तर मग अर्धा एक तास धरून चालायचा भांडी वगैरे सगळं क्लीन वगैरे करेपर्यंत. तर असं असतं, तीन शेगडीचा खरंच फायदा होतो. आणि दोन शेगडीमध्ये कसं एक दोनच पदार्थ बनत असतात, मग लवकरसुद्धा आपल्याला लागावं लागतं. तसं मी निवांत लागते संध्याकाळी स्वयंपाकाला. सकाळी मात्र खूप घाई असते, इतकी घाई असते, मुलांचे टिफिन आणि सगळ्या गोष्टीच आवरायच्या असतात. क्लिनिंग असू द्या, स्वयंपाक, त्यानंतर पूजा वगैरे पण असते. तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी खूप वेळ लागतो. पण संध्याकाळचा टाईम कसा असतो, एकदा झाडू वगैरे झाला, छान पूजा अर्चा झाली, की फक्त स्वयंपाक असतो आणि नंतर मुलांचा अभ्यास असतो. तर मुलांचा अभ्यास मी जेव्हा स्वयंपाक वगैरे बनवते ना, तेव्हाच त्यांना बसवून घेते. मग काय वा वाटलं तर मग लक्ष पण असतं आणि त्यांचा अभ्यास पण होतो. म्हणजे वेगळा वेळ हा मात्र द्यावा लागत नाही. जेव्हा एक्झाम वगैरे असतात, तर मग तेव्हा मी त्यांना असं घेऊन बसते. नाहीतर अशी काही गरज पडत नाही. जेव्हा वाचतात, रीडिंग वगैरे ते सगळ्या गोष्टी मी त्यांचा स्वयंपाक करताना करून घेते. दोन्हीही कामं होतात, स्वयंपाक पण होतो आणि छान त्यांचा अभ्यास पण होतो. आणि आपल्या लेडीजचं असंच असतं, सगळ्या जणी सारख्याच असतात. एका वेळेस किती कामं कामं करायची ना, तर फक्त ते आपल्यालाच जमो. तर अ, एक काम करायला गेलं तरी दोन-तीन कामं आपले हे हमखास कंप्लीट होत असतात. तर अ, चला त्यानंतर मसा छान मसाला मी काढून घेतला. मसाला काढताना आज मी काहीच टाकलं नाही. फक्त जे काही खोबरं, कांदा आणि थोडंसं आलं टाकलं होतं आणि लसूण आहे, पण मग निसण्याचा आज मला कंटाळाच आला होता. त्यामुळे मी लसूणसुद्धा नाही टाकलं. आलं लसूणची माझ्याकडे पेस्ट होती, मी ती टाकली. पण नंतर म्हटलं थोडीच टाकली, कारण आलंसुद्धा मी भाजीमध्ये टाकलं होतं, सॉरी मसाल्यामध्ये. तर मी इथे छान अशी कढई घेतली. कढईमध्ये भरपूर सारं तेल टाकलं. ज- तेल जास्त असलं की तरम पण खूप सारी येते. आणि त्यामध्ये जिरं मोहरी टाकली. जिरं मोहरी जेव्हा तडतडली तर त्यामध्ये जो काही मसाला बनवून घेतला होता तो सुद्धा टाकला. तो त्याला छान तेल सुटेपर्यंत छान फ्राय होऊन दिलं. नंतर घरगुती मसाले मी हे वापरलेले आहे. जेव्हा शेवभाजी, पावभाजी वगैरे या भाज्या होतात तर तेव्हा मी बाहेरचे मसाले वापरते. पण आपला जेव्हा रेग्युलरची भाजी असते तर त्यामध्ये आपले घरगुतीच मसाले टाकत असते. छान हळद टाकली, लाल तिखट टाकलं आणि मसाला टाकला. तेल सुटेपर्यंत थोडासा वेट केला आणि त्यानंतर जे काही शेवग्याच्या शेंगा शिजवून घेतल्या होत्या त्या टाकल्या.
जेवढी भाजी हवी आहे तेवढं पाणी टाकलं. तर तर दुसऱ्या बाजूला तव्यावर तूप टाकलं आणि ज्या काही शेवया होत्या त्या छान ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतल्या आणि त्या या दुधामध्ये मी आता टाकून घेणार आहे. दुधाला छान उकळी वगैरे आलेली आहे. शेवया टाकणार आहे आणि छान ड्रायफ्रुट्स टाकून घेणार आहे. म्हणजे आता ही खीर एका बाजूला छान उकळेल आणि दुसऱ्या बाजूला जे काही आपली भाजी आहे ती पण होईल आणि तिसऱ्या बाजूला माझ्या पोळ्या सुद्धा होतील. आरुषला पण मध्ये मध्ये हेल्प लागत होती, कारण त्याला थोडासा प्रोजेक्ट बनवायचा होता. सोल्जर्स स्टिक करायचे होते. त्यानंतर एअर पोल्युशन वगैरे असतं, तर त्याचे पण पिक्चर्स त्याला स्टिक करायचे होते. तर मग मी त्याला बोललं की जे काही तुझे जुने बुक्स आहेत ना, तर त्यामध्ये तू शोध आणि ते कट करून स्टिक कर. तर तो गेला त्याच्या कामाला. आणि हो, पोळ्या बनवण्याची एक मजा असते बरं का. जेव्हा पोळ्या फुगतात ना, तर तेव्हा भारी वाटतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपली तव्यावरची पोळी पूर्ण शेकेपर्यंत आपली पोळपाटावर दुसरी पोळी लाटलीच गेली पाहिजे, तेव्हा सुद्धा भारी वाटतं. तर आता माझा इथे जवळजवळ स्वयंपाक होतच आलेला आहे आणि आता पोळ्या झाल्या की पहिला भात वगैरे लावून देईल आणि हे करेपर्यंत त्याचे पप्पा कसे पण येतील आणि ते आले की नंतरच आम्ही जेवण करतो. नऊ साडेनऊ वाजता येतात आणि तोपर्यंत माझा स्वयंपाक सुद्धा रेडी होऊन जातो आणि जेवण उशिरा असतात म्हणून मी उशिरा जेवण बनवायला लागते. जेव्हा आपल्या घरामध्ये उशिरा जेवण करतात तर उशिरा लागायचं आणि हो, लवकर जर जेवत असतील तर लवकर लागावं लागतं. जेव्हा माझे सासू-सासरे वगैरे येतात गावावरनं तर त्यांना लवकर जेवणाची सवय आहे. तर तेव्हा मी ना सहा वाजता वगैरे लागूनच जाते. म्हणजे सातपर्यंत माझा स्वयंपाक वगैरे रेडी असतो. पण तरी ते इकडे आले ना तर उशिरा जेवतात आमच्याबरोबर नऊ हे ते पण बोलतात की तो आला की मग आम्ही जेवू. तर मग तेव्हा पण मग नऊ साडेनऊ वाजतात. पण मग कधी जर त्यांना वाटलं की भूक लागलेली आहे तर मी आधीच बनवून ठेवते. तर चला, असा माझा इथे छान असा सगळा स्वयंपाक रेडी झालेला आहे. तर जेव्हा आपला स्वयंपाक होऊन जातो तर लगेच भांडे घासून घ्यायचे, नाही तर मग जेवणाची भांडी आणि ही भांडी तर सगळा भांड्यांचा असा मोठा ढिगारा साचून जातो. आणि एकदा जर जेवण झालं ना त्यानंतर काम करण्याची अजिबात इच्छा नसते. आणि काय होतं ना, सगळेजण छान रिलॅक्समध्ये फोन बघतात, टीव्ही बघतात, गप्पा टप्पा करतात आणि आपण वेड्यासारखं भांडे घास, किचन वट्टा वगैरे दूध, नंतर त्यांचे दूध वगैरे सगळ्या गोष्टी करतो ना, तर मग आपली थोडीशी चिडचिड वाढते. मला माहिती आहे का, शेवग्याच्या भाजीमध्ये vitamin A, C, E, calcium, iron, proteins हे सगळे पोषक तत्व असतात. आणि ह्या ज्या काही झाड आहे शेवग्याचं त्याच्या पानांची सुद्धा भाजी करतात, फुलांची, त्याचबरोबर शेंगांची तर आपण बनवतोच, तर याची भाजी सुद्धा करून खाल्ली जाते. तर काही फायदे मी तुम्हाला सांगते. तर शेवग्याची भाजी जेव्हा आपण खातो तर त्यामुळे आपली प्रतिकारशक्ती सुद्धा वाढते, रक्तदाब जो काही असतो तो नियंत्रित राहतो, पचनक्रिया सुद्धा सुधारते आणि जे काही दात असतात तर कॅव्हिटीपासून दातांचं रक्षण सुद्धा होतं, पोटातील जंतू दूर होतात आणि सांधेदुखीसाठी सुद्धा फायदेशीर आहे. त्याचबरोबर डोळ्यांसाठी खूप खूप ही जी काही शेवग्याची भाजी आहे ना तर ती खूप फायदेशीर ठरते. तर आपल्या सगळ्या लेडीजमध्ये युरिन इन्फेक्शनचा जो काही प्रॉब्लेम असतो ना तर तो खूप मोठ्या प्रमाणात बघायला भेटतो. तर शेवग्यांच्या झाडाला जी काही फुलं येतात ना तर त्या फुलांचा आहे ना चहा करून पिला ना तर तो कमी होण्यास ना खूप मदत होते. त्याचबरोबर केस गळतीसाठी सुद्धा ह्या फुलांचा जो काही रस असतो ना तो पिला पाहिजे. तर म्हणजे शेवग्याचं जे काही झाड आहे ना ते मुळापासून तर पानं, फुलं सगळ्यांचा आपल्याला खूप खूप फायदेशीर असं हे झाड आहे. तर असे याचे थोडेसे फायदे होते, तर तेच मी तुमच्यावर शेअर केले. तर चला, असा माझा आजचा हा छोटासा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. जे कोणी नवीन असतील आपल्या चॅनलवर तर तुम्ही सुद्धा मला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सुद्धा बघायला भेटतील. तर चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.